सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता वाजलेत 7 आणि मी आहे लेहमध्ये. आजचा जो आपला प्रवास असणार आहे तो लेह ते तुर्तुक असा असणार आहे. आपल्या ज्या बाईक्स आहेत त्या आपण कोल्ड स्टार्ट करत ठेवलेल्या आहेत. आजचा जो प्रवास आहे तो खूप ॲडव्हेंचरस असणार आहे. तुर्तुक गाव हे खूपच सुंदर आणि निसर्गाने नटलेलं असं गाव आहे. इंडिया पाकिस्तान ह्या बॉर्डरच्या जवळच ते गाव आहे. पहिला ते पाकिस्तानमध्ये होतं, मग त्यानंतर इंडियाने आपल्या अंडर घेऊन ते जिंकलं आणि आज ते इंडियामध्ये आहे. लेहमध्ये खूप थंडी आहे, खूप थंडी आहे आणि त्यात माझे ग्लव्ज हरवलेत, मला ग्लव्ज नाही मिळत आहेत. या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो. आजपासून आहे ना खतरनाक ॲडव्हेंचर चालू होणार आहे, कारण आजचा जो प्रवास आहे तो थोडं थोडं ॲल्टिट्यूड आम्ही वाढवत जाणार आहे. जसं की आम्ही खारदुंगला करत जाणार आहे. खारदुंगला हा सेकंड हायेस्ट मोटरेबल पासमध्ये येतो. त्याच्यानंतर जो वर्ल्ड हायेस्ट मोटरेबल पास आहे तो उमलिंगला आहे. तर स्वागत आहे तुमचं गोप्रो व्ह्यूमध्ये. आणि आता सर्व रायडर्स आपले लाईनअप करतायत आणि आता निघतायत. बॅकअप व्हेकलसुद्धा रेडी झालेली आहे आणि त्यात थोडंफार सामानसुद्धा भरलेलं आहे आपण. आणि फ्यूलसाठी एक 50 लिटरचं, 50-50 लिटरचे 2 कॅन घेतलेले आहेत आपण की. आणि बॅकअप व्हेकल आता थोडी खाली केले, जेवढे गरजेचे कपडे आहेत ना तेवढेच आम्ही घेतलेत. म्हणजे अननेसेसरी लगेज नाही होणार. जर कोणाची गाडी ब्रेकडाऊन झाली किंवा बंद पडली तर एक गाडी या बॅकअप व्हेकलमध्ये राहू शकते, अशी जागा आपण केलेली आहे. चला तर आता आपण लेहवरनं निघूया खारदुंगलाच्या दिशेने आणि आपलं डेस्टिनेशन असणार आहे आजचं तुर्तुक विलेज. लिंगेश्वर पावनादेवी माते की जय, गांगेश्वर ब्राह्मणदेव महाराज की जय, जय श्रीराम, हर हर महादेव. देवा महाराजा सांभाळ कर रे महाराजा. चलो चांगा बाय. चला आता लेहवरना निघालो आहोत आपण थेट खारदुंगलाच्या दिशेने, म्हणजेच तुर्तुकच्या दिशेने. काही गोप्रोचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय माझा, सगळे टेक्स आहेत ना उलटे पालटे लाईनअप होत आहेत. सो आता एडिट करताना एवढी मशक्कत झाली आहे ना मला. व्हिडिओ लेट येण्याचं कारण हेच आहे. अरे हे काय ट्रॅफिक असं काहीतरी झालं आहे वाटतं सीन. हां, पूर्ण थ्रॉटल दे, दे थ्रॉटल दे, थ्रॉटल दे, थ्रॉटल दे.
तू ये आरामात, मी पुढे थांबतो, चालेल ना? आता चढाई चालू होणार आहे खारदुंगलाची. काय दिसते यार लेह सिटीतून, बर्फाचे डोंगर बघा कसले दिसत आहेत जबरदस्त. थंडी मजबूत आहे. नशीब हे बाबा सुप्रतीक दादाने ग्लव्स दिले मला, नाही तर माझी चांगलीच वाजली असती. माझे ग्लव्स कुठे ठेवलेत मी मला लक्षात नाही, ठेवले इथेच असणार जवळपास. HPचा पेट्रोल पंप आहे इकडे. आता आपण आहे विजया गोंफा लेह व्ह्यू पॉईंट जवळ आहे आणि हे आहे समुद्रसपाटीपासून 13,000 फूट उंचीवर आहे. लेह टू खारदुंगलाला जाणारा जो रस्ता आहे ना तो बघू शकता, त्याची हालत बघा काय, पूर्णपणे ऑफरोड आहे, पूर्णपणे ऑफरोड आहे, पूर्ण धूळ उडते. जर मोठे मोठे ट्रक गेले ना तर समोरचं काही दिसत पण नाही. तुमची जर लोअर CC गाडी असेल ना तर खूप स्ट्रगल करेल इकडे. I hope की 2-3 वर्षात या रस्त्याचं काम होईल. आणि खारदुंगला इथून आहे फक्त 30 किलोमीटर. आणि हे माउंटन्स बघा, वरती पूर्ण बर्फ आहे. आणि आता हे तुम्हाला असं वाटत असेल की एवढं ऊन पडलं आहे, पण थंडी एवढी आहे ना की माझ्या ही बोटं आहेत ना माझी पुढची, ती अशी एकदम सुन्न झाली आहे, तशी ते फीलच होत नाहीत. आकांक्षा पाठी बसली आहे माझ्या. ॲक्च्युली हिमांशूची गाडी आहे ना पुढे पंक्चर झाली, त्याचा फ्रंट टायर पंक्चर झाला, तर तो पाठी पंक्चरवाला शोधायला गेला लेहमध्ये. सो आकांक्षा माझ्या पाठी बसली आणि आम्ही आता खारदुंगलाच्या दिशेने जातोय. ठीक आहे, हे जे रस्ते आहेत ना मध्ये मध्ये चांगले आहेत, मध्ये मध्ये खराब आहेत. भाई 350-400 CC गाड्यांना काही प्रॉब्लेम नाही, पण तुमची 150-200 CC असेल ना सो आरामातच चढेल. बट ठीक आहे, चढते गाडी तशी, अजून तरी काही प्रॉब्लेम दिला नाही मला. जो मला पंजाब हरियाणाला जो प्रॉब्लेम येत होता तो आता लकीली गाडीमध्ये येत नाहीये. So touchwood. Himanshu puncture झाला.
That's fine, that's fine. तो बॅकअप बरोबर येईल.
हा.
तो तुमचा हे कुठे तो काय नाव आहे?
विशाल येतोय.
हा, त्याला सांगू तू हिमांशू बरोबर.
नाही, मी इथे थांबतो पाहिजे तर त्याला येऊ दे, तुम्ही निघा.
ठीक आहे, त्याला येऊ दे मग पुढे, कारण साऊथ पुढे जाऊन मला रजिस्ट्रेशन पण करावं लागतं.
चालेल, तुम्ही निघा, तुम्ही निघा, मी थांबतो. कुठे घेऊया? मी SDच्या इंजिनला हात लावतोय म्हणजे विचार करा माझे हात किती थंड पडलेत. बापरे, एक कान फाड थंडी आहे, कान फाड, कान, हा कान, नीट शब्द आहे का, कान फाड थंडी आहे. बापरे, हे बघा सायलेन्सरला हात लावतोय मी. सो नॉर्थ पुल्लूला पोचलो आता. मध्ये रस्त्याचं खूप काम चालू होतं, बट ठीक आहे, रस्ता बनतोय बाबा, हे एक चांगलं आहे. आता इथे पासेस चेक होतील आपले, गाडी नंबर वगैरे ते सगळं, परत RC book वगैरे, आणि मग पुढे आपण खारदुंगलाला जाऊ. आता मी खारदुंगला चढतोय आणि खारदुंगला इथून फक्त असेल 12 ते 10 किलोमीटर. आणि इकडचं टेम्परेचर आहे ना पूर्ण सिंगल डिजिटमध्ये आहे. म्हणजे लिटरली 4 किंवा 3 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असेल आणि ते बाईकवरती मला मायनसमध्ये लागतंय. Thanks to Parel customs की त्यांनी हे VR1चं जॅकेट मला सजेस्ट केलं. आई शपथ सांगतो, या VR1चं विंटर लायनर इतकं सुपर्ब आहे ना, आतमध्ये जरा पण हवा लागत नाही मला. म्हणजे ऑसम आहे यार, ऑसम जॅकेट आहे हे. एवढं कडक विंटर लायनर आहे ना, माझे हात सुन्न पडलेत पण मला आतमध्ये जरा पण गारवा जाणत नाही. साब, एवढी थंडी आहे ना की माझ्या हाताची ही पुढची बोट आहेत ना, पूर्ण नम झाली आहेत, पूर्ण नम.
अजिबात थंडी नाहीये.
आणि ह्या बाईला थंडी वाजत नाही. भाई, कुठल्या किस मिट्टी से बनी है पता नहीं.
वैभववाडीचे आहेत आम्ही लोक, आम्हाला थंडी नाही.
Oh my God. हा पूर्ण बघतो ना बघा, पूर्ण बर्फ आहे, पूर्ण ग्लेशियर आहे. इवन मध्ये कुठे पाणी पडलंय ना, त्याचा पण बर्फ झालाय. हे बघा भाई साहब. आता विंटर ग्लव्स बोललो घालतो, नाहीतर बँड बाजा वारा एकत्र वाजायचे. गोप्रो पण इथं डेड होतोय. 100% बॅटरी लगेच एका तासात उतरली माझी. खरंच जगातल्या दुसऱ्या नंबरच्या सर्वात उंच टॉपला येऊन फिलिंग व्यक्त नाही करू शकत आहे, एवढी जबरदस्त फिलिंग आहे. हा बघा, कसं वाटतंय?
फुल थंडी आहे इथे, एकदम बर्फाच्या बर्फ.
बापरे, बर्फ बघा.
World second highest motorable pass वरती येऊन पोहोचलेलो आपण.
Congrats bro, congrats. बघा, Khardungla Pass, we are at Khardungla Pass. चला, श्वास चढतोय इकडे, निघूया आता थेट आपण तुर्तुकच्या दिशेने.
ये वाले पूरा इस तरफ आ जाना, आप लोग इधर लाइन हो जाओ.
हो, आपले सर्व आर्मीचे जवान. अतुल दादा तिकडे आहेत. अरे वा, अतुल दादा ओळखलं काय?
अरे ओळखलं तू राजा, मी तुला शोधत होतो मी. आणि हा
भेट झाली. कवैया येतोय, हळूहळू येतोय तो.
आणि तुझी मैत्रीण?
तिला बसवलंय गाडीत. काढा काढा फोटो काढा, प्लीज प्लीज. हा बर्फ बघा, बर्फ बर्फ बर्फ. ओ शिट, हे बघा. ओ शे.
तुला माझ्या थंडीचा पेशन्स बघितले नाही.
बाबा निघूया, चल चल चल. या हाय पासेसवर जास्त थांबायचं नसतं. बर्फ बघा यार, बर्फ हातात घ्यायची इच्छा होती. हे बघा, माझ्या बाजूला पूर्ण बर्फाची चादर आहे, बर्फाच्या भिंती आहेत. भाई तुम्ही इमॅजिन करा किती थंडी असेल इकडे, असा बर्फ जमा झाला आहे. मला त्या बर्फाला हात लावायची पण इच्छा होत नाही, एवढं थंड आहे.
देत नाही.
बाप रे बाप रे, बघा परत थांबले आपले रायडर. यार इथे फोटो मस्त आला असता यार बर्फात.
नाही नाही, फोटोज नाही येत. रिफ्लेक्शन येतात ना, पूर्ण काळे येतात.
हां, असं पूर्ण हे करताना
कारण की आम्ही कसं एवढे फोटो स्नो मध्ये काढलेच नाही येणार.
ग्रेट आहे यार.
कधी आठवण ठेव, फोटोज ना येत नाही प्रॉपर.
अच्छा ओके, सही आहे यार, सही आहे. काय बर्फ आहे यार खारदुंगलाला. ग्रेट. असं वाटतं हात लावू इथे. ओ my God, बर्फ हे घे भाई साहब. ओ फक, थंड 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 भाई. अरे यार काय फिलिंग आहे यार, काय फिलिंग आहे, काय फिलिंग आहे.
थांबायचं तुला?
काय करणार आता, बर्फ संपेल पुढे आता. थांबूया काय इथे, असे फोटो काढूया काय जरा बर्फात पडताना बिडताना. चल हा चल.
हा, उतरते.
मित्रांनो, मी आता खारदुंगला टॉपच्या थोडा पुढे आलोय. बर्फ बघा काय बर्फाची चादर आहे. असं वाटतं या बर्फात झोपून जावं. एक नंबर. हे बघा. ओ ग्रेट यार, ग्रेट. हे घे आकांक्षा, तुला पण थोडा. हे घे. Great, thank you so much Akanksha.
Most welcome.
काय हाय यार हे, काय हाय शे, मस्त भाई. तो बर्फ तर पटेलीमध्ये हातात घेतला मी आणि खेळलो त्याच्यासोबत. पण आता मला फील होतंय की खूप मोठी चुकी केली मी तो बर्फ हातात घेऊन. पूर्ण फ्रीज झालाय माझा हात, पूर्ण फ्रीज. आणि असं दुखतंय ना वरती भाई साहब, काय सांगू तुम्हाला. असं वाटतं तोडून टाकू यार बोटं ही वरची. सिरियसली यार, खरंच खूप दुखतंय. एवढं थंडी, एवढं थंड आहे, एवढं थंड आहे. बाप रे बाप, बाप रे बाप. मित्रांनो, कधी कधी तुम्हाला ड्युरिंग राईड असं झालंय का की झप्पी यायला लागली, डुलक्या यायला लागल्या, सुस्ती वाटायला लागली, असं झालंय का कधी तुम्हाला? मला तर असं झालंय, आता मगाशीच मागे झालं. त्याच्यावरती आहे ना प्रो टिप सांगतो एक, जर डुलक्या यायला लागल्या, सुस्ती यायला लागली, तर त्याचं सर्वात मोठं कारण असतं काय, हायवे हिप्नोसिस. कारण आपण कंटिन्यू हेच रस्ते बघत चाललो असतो, सेमच आपण ही सगळी दृश्य बघत चाललो असतो, तर त्याच्यामुळे आपलं माइंड आहे ना रिलॅक्स पोझिशनमध्ये जातं की बाबा चल हेच चालू आहे ना, काय सेमच तर चालू आहे, काय एवढी ॲक्टिव्हिटी नाही करायची आहे. तर माइंड आपोआप त्या हायवे हिप्नोसिसचा शिकार होतं. तर त्याच्यामुळे काय करायचं, याच्यावर प्रो टिप सांगतो. गाडी गप्प एका रस्त्याच्या सेफर साईडला लावायची की जिथे सेफ तुम्ही उभे राहू शकता, आणि थोडा ब्रेक घ्यायचा, तोंडावरती पाणी मारायचं, पाणी पियायचं पोटभर, घरच्यांना कॉल लावायचा, त्यांच्याशी बोलायचं, थोडं रिलॅक्स व्हायचं, डोळ्यावरती पाणी लावायचं, तोंडावर पाणी मारायचं आणि राईड पुन्हा कंटिन्यू करायची. हे तुम्ही करून बघा. जर तुम्हाला हा प्रॉब्लेम होत असेल ना राईड करताना की एक एक दोन दोन तासांनी जर झप्पी येत असेल किंवा डुलक्या येत असतील, तर हे नक्की ट्राय करा. ह्याला हायवे हिप्नोसिस बोलतात, बाकी काय नाही. तुम्हाला झोप बीप काय येत नाही, हे हायवे हिप्नोसिसमुळेच होतं. सो बेसिकली हे लक्षात ठेवा की हायवेच्या बाजूला थांबा चांगल्या एका सेफ जागा बघून आणि हा जो नुस्खा आहे तो ट्राय करा. आता डिस्किट जी मॉनेस्ट्री आहे आणि डिस्किट गाव ते इथून मला 15 किलोमीटर दाखवत आहे. आणि आपले रायडर सगळे आता फ्युल अप करत आहेत. भाई, थोडे कन्फ्युजिंग रस्ते आहेत, पण असे हे जे बोर्ड्स लावलेत ना त्याच्यावर लक्ष ठेवा, बाकी काय नाही. आपले अर्धे रायडर्स यायचे बाकी आहेत. खूप पाठी खूप ऑफ रोड होता, पण मजा आली यार. ह्या गाडीसाठी ऑफ रोड आहे ना, रुखा सुखा ऑफ रोड मस्त परफॉर्म करते गाडी. फ्यूल जिथे मिळेल तिथे फ्युल अप करा, because गाडी हे जितकी फ्युल अप असेल तितकं तुम्हाला थांबायची गरज नाही. कारण फ्युल अप एकदा केलं की म्हणजे थांबायची गरज नाही की बाबा हा चल बाबा फ्युल कमी झालं आहे किंवा पुढे फ्युल पंप भेटला नाही. 2-3 काटा जरी कमी झाला तरी फ्युल अप करून घ्या. तर मित्रांनो, आता मी डिस्किट मॉनेस्ट्रीला आहे. माझा गोप्रो ऑफ झाला म्हणून येतानाची जी जर्नी आहे ना, थोडासा पॅच बाकी होता, तेव्हा डिस्किट मॉनेस्ट्रीचा पॅच तो दाखवू नाही शकलो. बट इकडे तुम्ही याल ना, 106 फूट, I think 106 फूट गौतम बुद्धांचा हा स्टॅच्यू आहे. केवढा मोठा आहे बघा, अख्खा कॅमेऱ्यात मावत नाही माझ्या या फ्रेममध्ये, एवढा लांब करावा लागतोय कॅमेरा. बट सही आहे. भरपूर सारे ड्रोन शॉट पाहिलेले मी. आज साक्षात, आज स्वतः समोर मी हा स्टॅच्यू पाहतोय. खूप साऱ्या यूट्यूब व्हिडिओजमध्ये पाहिलेला मी, पण आज स्वतः समोर पाहतोय. भाई, अलगच फिलिंग आहे, वेगळीच फिलिंग आहे. ऊन कडक आहे, खतरनाक ऊन आहे, थंडीचा आता नामोनिशान नाही. खारदुंगलाला मजबूत बर्फ भेटलेला आणि इथे आता मजबूत ऊन भेटलंय. भाई, हालत खराब झाली आहे.
चला तर डिस्केट मॉनेस्ट्रीच्या इथून आता आपण थेट निघणार आहोत तुर्तुक विलेजला. माझ्या वर बघा, हे बघा, हा आहे बुद्धा स्टॅच्यू आणि लेफ्ट साईडला बघताय ना, ही आहे डिस्केट मॉनेस्ट्री. आता इथे वर तर गेलो नाही मी, पण तुम्ही गेलात तर जाऊ ना नक्की, कारण खूप जरा चढायचं होतं, थोडासा स्टेप्स होत्या, तर बोललो जाऊ दे आता, कारण हे पण शूट करायचं होतं ते पण. बोललो चल नेक्स्ट टाईम परत लडाख करेन तेव्हा मग इकडे जाऊन येईन. चलो exit, thank you so much. आणि इथे ना 40 रुपये घेतात. मगाशी सांगायला विसरलो तुम्हाला, ॲक्च्युली दाखवूच शकलो ना कारण गोप्रो डेड झालेला. इथे तुम्ही एंट्री कराल तर एंट्री तिकीट 40 रुपये घेतात. हुंदर इथून मला 4 किलोमीटर दाखवत आहे. स्पेशली हुंदर आहे ना या वाळवंटासाठी फेमस आहे. आता माझ्या राईट साईडला बघा, पूर्ण वाळवंट आहे, पूर्ण वाळवंट. किती टेरेन चेंज झाले बघा. मध्ये नद्या लागल्या, काही डोंगर लागले, आता वाळवंट लागलंय आपल्याला. लडाख आहे ना, म्हणजे प्रत्येक 100-100 किलोमीटरने ना बोलतात ना लँडस्केप बदलतो, एवढं सुंदर आहे ना. हे बघा इथे ना हुंदरमध्ये स्पेशल आहे ना ते डबल हम्पवाले कॅमल आहेत. आता ते तुम्हाला माहीत असतील की नाही माहीत नाही, पण असे डबल हम्प असतात त्याला. तुम्ही हुंदरला येत असाल ना वाया डिस्किट करत, तर तुम्ही ती कॅमल सफारी करू शकता. जी डबल हम्पवाल्या कॅमलची आहे ना ती कॅमल सफारी तुम्ही करू शकता. आणि त्याचसोबत आहे ना इथे ATV राईडसुद्धा होतात, म्हणजे ATV bikes असतात त्या तुम्ही या वाळवंटातून ना अशा ड्राईव्ह करू शकतात. तर असे बरेच ॲक्टिव्हिटीज आहेत इकडे हुंदरमध्ये. हा फ्लॅग बघा ना किती मस्त वाटतो ना उडतोय ते. आता खरं वाटतंय की लडाखची गाडी आहे. इकडे ना मी एक नोटीस केलंय, या अशा गायी फिरतात ना त्या खूप शॉर्ट हाईटवाल्या आहेत. आपल्या कोकणात कशा असतात तशा आहेत, पण इकडच्यांना ना फर आहे, या गायींना ना केस खूप आहेत. हे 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 काय ते स्ट्रक्चर मला खूप पाहायला मिळालंय. आता हे नक्की काय आहे ना, काय कोणी सांगू शकेल का? कोण लडाखला जाऊन आलेत ते? आपल्या महाराष्ट्रात ना अशा समाध्या असतात. आता त्या समाध्या वाटतायत, आता समाध्या बोलणं चुकीचं आहे कारण आपल्याला काय माहीत नाही त्याच्याबद्दल. काय आहे ना ते मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा खाली पण आहे. अरे भाई किती सुंदर मस्त दृश्य होतं यार. जाऊ दे, थांबलो असतो पण पाठून आर्मीचे ट्रक येतात, त्यांना अडथळा नको. आता आहे ना माझ्या पुढे पण कोण नाही आहे, माझ्या मागे पण कोण नाही आहे. पुढचे एकदम पुढे निघून गेलेत आणि मागचे भरपूर मागे आहेत. आणि मी आता एकटाच राईड करतोय या तुर्तुकच्या रस्त्यावरनं. आता तिकडे एक लोकल माणूस होता, त्याला विचारलं मी की तुर्तुक सीधा ही जाना है क्या? तो बोलला हां सीधा सीधा. मी बोललो चल ठीक आहे. आता किती किलोमीटर सीधा ते त्याने सांगितलं नाही, पण बोलला सीधा सीधा. पण जाऊ दे बाबा, मला एवढं तर समजलं की मी कुठे भटकलो नाही, कारण इथे नेटवर्कसुद्धा नाही आहे, काहीच नाही आहे. इकडची लोकं आहेत ना खूप साधी आहेत. म्हणजे ॲज अ असं बघा, कोकणातली लोकं कशी आहेत आपली, की तुम्ही विचारलं तर तुम्हाला थप्पा झाला असता आता, बाप रे प्रज्वल.
भाई, ब्लाइंड स्पॉटवर आरामात प्रज्वल. हां, तर मी कुठे होतो? इकडची लोक ना खूप साधी आहेत आणि खूप म्हणजे तुम्हाला हेल्पफुल आहेत. चला, काहीतरी बोर्ड आला बाबा. किती जवळजवळ 20-25 एक किलोमीटरने बोर्ड आला. चांगमार भोडँग, काय अरे काय नावं आहेत यार इकडची, बोलायला पण येत नाही. तुर्तुक किती किलोमीटर आहे आता काय माहिती. हे नुसतं चालतच जातं, चालतच जातं, चालतच जातं. पण ठीक आहे, बघूया आता. जोपर्यंत तुर्तुक येत नाही तोपर्यंत मला तरी थांबायची इच्छा नाही, कारण सनसेट होत आलाय, टेम्परेचर लो होत जात आहे. आता मगाशी जसं कडक ऊन होतं, आता बघा थंडी वाढत चालली आहे, हवेत एकदम गारवा जाणवत चाललाय. भाई, हा रोड खूप खराब आहे, सॅडलिंगशिवाय पर्याय नाही. नशीब ऑफ रोडिंग बाईक घेतली आहे यार, नाही तर कमरेची फार लागली असती माझ्या. काय गाडी निघते यार या ऑफ टेरनमधून. ऑफ रोड तर करायला मजाच येते या गाडीवर. बापरे, मजा आली, मजा आली. खतरनाक ऑफ रोड आहे हा. हे बघा, दगड आहेत मोठे मोठे. बापरे, कोणातरी विचारावं लागेल इथे काय सीन आहे नक्की. बरोबर जातोय ना सरजी? तुर्तुक, तुर्तुक. हे देवा, 2 तास दाखवतोय तुर्तुक. बँडच वाजणार आहे चांगली. आणि हा रोड बघा, बापरे, किती किलोमीटर आहे, किती किलोमीटर आहे. बापरे, ॲक्टिवावाला कसा येईल यार विशाल आपला, तो तर खूपच पाठी आहे. समोरचा बघा काय धूळ उडवतोय. शे, ओय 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 ओय, हां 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 हां. बापरे, ग्रॅव्हल्स, मोठे मोठे दगड आले. गाडी फुल अनबॅलन्स होत होती. आरामातच चल प्रज्वल. अशा वेळी ना हँडल लूज नका सोडू, हँडल टाईट पकडा आणि गिअर लगेच उतरवा. इंजिन ब्रेकिंग होऊ द्या, जोरात ब्रेक अप्लाय करू नका, म्हणजे गाडी तुमची झालीच किट समजा. जाऊ द्या, गाडी जशी जाते ना तशी जाऊ द्या, फक्त कंट्रोल करा बस, बॅलन्स करा. जशी वळते तशी वळू द्या, फक्त कंट्रोल करा, तिला पकडून ठेवा, तिचा तो रिदम आहे ना तो तोडू देऊ नका बस. हे बघा, पूर्ण ऑफरोड आहे भाई. काय करू याला, ओव्हरटेक करू काय? नाही तर पूर्ण मला हा धूळ खातच घेऊन जाईल. दे बाबा.
दे बाबा जागा. Thank you, thank you so much. जवळजवळ 20 ते 25 किलोमीटरचा पॅच एवढा खराब होता ना, नुसती खडी नुसती खडी, कंटिन्यू सॅडलिंग करत आलोय मी. आणि आता पॅच बघा, प्युअर टारमॅक रोड झालाय, नवीनच आताच बनवलाय. माझ्या मते हा रोड पुढे कंटिन्यू करतील आणि 2 ते 3 वर्षात बनवून टाकतील वाटतं पूर्ण. मग डिस्किट ते तुर्तुक ही जी कनेक्टिव्हिटी आहे रोडची ती बऱ्यापैकी चांगली होऊन जाईल. हे बघा, पॅचमध्ये काम चालू आहे, मध्ये मध्ये पॅचेस येत आहेत असे, म्हणजे पब्लिक काम करते, इकडची BRO काम करते, लक्ष देते रोडवर. अरे यार पुढे शे परत तसा झाला यार. हे देवा, कधी पोचणार ना. नशीब नशीब देवा, ऐकलंस, नशीब नशीब. ऑफ रोडिंग मजा येते पण एका सर्टन टाइमपर्यंत, नंतर मग ती आहे ना बोर करायला लागते. ऑब्व्हियसली आधी गाडीचा पण वेअर अँड टेअर जास्त होतो, त्यामुळे गाडीसाठी पण चांगलं नाही आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं नाही. सगळे अंजर पंजर हलायला लागतात, ऑलरेडी बॉडी थकलेली असते, अजून थकते एफर्ट करून. ठीक आहे, 10 ते 15 किलोमीटरचा पॅच मॅनेजेबल आहे, पण 25 ते 30 किलोमीटर मग जरा थोडं असं वाटतं की बाबा आता अंग साथ सोडायला सुरुवात केली आहे अंगाने ऑफ रोडिंग पॅचवरती. पण ठीक आहे, प्रत्येकाची कॅपॅसिटी असते. काय काय जणांना ऑफ रोडिंग आवडतात, मी सेमी ऑफ रोडर आहे, मला ऑफ रोडिंग पण आवडतात, हायवे टुरिंग पण आवडतात, पण मी फर्स्ट प्रिऑरिटी हायवे टुरिंगला देतो because त्यात गाडीचं नुकसान नाही होत. ऑफ रोडिंगला काय मला काय प्रॉब्लेम नाही, मी खेचेन, पण आपल्या गाडीला, गाडी आपली अडखड खडखड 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 करत चालते, मग ते मला कुठेतरी आतून एक असं दुखल्यासारखं होतं यार की गाडीचा वेअर अँड टेअर जास्त होतोय. काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे. एवढूसा रस्ता आहे, त्याच्यात पण एका साईडला लँडस्लायडिंग झाली आहे. भाई समोरून जर मोठी व्हेकल आली तर मला डायरेक्ट लँडस्लाईड झाली आहे त्या एरियात घुसवावी लागेल गाडी. एवढूसा नॅरो रस्ता आहे भाई. आणि बाजूला नदी बघा काय वाहते यार, सुपर्ब यार. इकडचे लँडस्केप आहे ना भलतेच आहेत यार, असे खेचतात तुम्हाला, अट्रॅक्ट करतात तुमच्याकडे, पण तुम्हाला अट्रॅक्ट नाही व्हायचं, तुम्हाला फक्त आणि फक्त कॉन्सन्ट्रेट रोड्सवर ठेवायचं आहे. कारण ते बोलतात ना, नजर हटी दुर्घटना घटी. हे बघा व्ह्यू बघा, काय व्ह्यू आहे यार, सुंदर व्ह्यू आहे. हे मेटलचा ब्रिज आहे पूर्ण हा, खतरनाक यार. हे बघा भाई, दगडं बघा कशी राहिली आहेत. आई शपथ, हे बघा हे कसं राहिलंय बघा. बाबा इकडे थांबू नका, कधी पण लँडस्लाईड होऊ शकते, कधी पण दगड पडू शकतो. सो सेफ्टीवर लक्ष द्या जास्त. बाबा फोटोज व्हिडिओज काय येतच राहतील. अरे यार कसली ऑफरोडिंग आहे यार बेकारवाली.
बापरे, सूर्य आता मावळतीला आलाय. कोणच नाही या साईडला, पूर्ण ओसाड डोंगर आणि हा मधला रस्ता. ना इथे माणूस आहे ना माणसाची जात. तिकडे आता मला जरा नेटवर्क आलं, त्यामुळे मी लगेच गुगल मॅप टाकला तर मला 35 किलोमीटर इथून तुर्तुक दाखवत आहे, म्हणजे जिथे आमचा स्टे आहे ते. आई शपथ, खतरनाक खतरनाक भाई, आज खतरनाक ॲडव्हेंचर झालं भाई. विशालचं मला खूप हे वाटतं, कारण विशाल ॲक्टिवावर ट्रॅव्हल करतोय आणि त्या खराब रस्त्यावर त्याची खूप हालत होणार आहे आणि त्याच्या गाडीला इवन इनफ लाईटसुद्धा नाही आहेत आणि मी थांबू पण नाही शकत अशा या ओसाड सुनसान जागेवरती. तरी मी जवळजवळ 15 ते 20 मिनटं थांबलो, पण कोण आलं नाही. त्याच्या पाठी बॅकअप व्हेकल तर आहे तशी, त्याच्यामुळे मी बिंदास आहे. बघा ब्रिज बघा, ला पूर्ण लाकडी ब्रिज आहे, वाचतंय खाड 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 खाड, पूर्ण वाचतंय खडखड खडखड खडखड. जबरदस्त ब्रिज होता रे तो. कुठे आलोय रे हे बाबा, कुठे आलोय? भलताच ॲडव्हेंचर झाला आज. ए माती माती, धूळ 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 धूळ, बापरे एवढी धूळ. ओ shit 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 shit, sandstorm आला. ह्याला सँडस्ट्रोम बोलतात. हे बघा सगळी धूळ उडते बघा बघा. अरे रे रे रे, हे खूप डेंजर हा, पूर्ण व्हिजिबिलिटी खाऊन टाकतं तुमची. तर सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता ऑलमोस्ट 7 वाजत आलेत आणि मी कालचा जो प्रवास करून एकदम खडतर असा प्रवास करून मी पोचलो आहे तुर्तुकला. हे गाव खूप सुंदर आहे. काल काय फिरायला मिळालं नाही आम्हाला, कारण लेट पोचलो आम्ही. तर बोललो की इथे स्टे करूया आणि आज थोडंफार तुर्तुक जे गाव आहे ते आपण फिरूया. हे बघा, या विंडोतून असा काहीतरी व्ह्यू आहे, पूर्णपणे झाडी आहेत, सुंदर गाव आहे एकंदरीत. आणि हा असा काहीतरी रूम होता. माझी स्किन बघा कशी झाली आहे. लडाखमध्ये एवढं ऊन आहे ना, म्हणजे लिटरली ते ऊन तुम्हाला थंडीमुळे जाणवणार नाही, पण लिटरली ते ऊन तुमची स्किन आहे ना पूर्ण डॅमेज करून टाकेल. हे बघा, ॲक्च्युली मी सनस्क्रीन अप्लाय नाही केलेली, त्याच्यामुळे हे परिणाम झालेत. पण तुम्ही येत असाल ना तर सनस्क्रीन अप्लाय करा. हे बघा पूर्ण ड्राय झाली आहे स्किन, बट ठीक आहे, अशा ठिकाणी असं होतंच, एवढं काय त्यात नाजूक राहून चालणार नाही. तर असा काहीतरी रूम आहे, सगळं अस्ताव्यस्त पडलं आहे. तुर्तुकमध्ये हॉटेल डिलाईटमध्ये आम्ही थांबलो आहे. चांगलं हॉटेल आहे, गरम पाण्याची पण फॅसिलिटी खूप चांगली आहे. सो आता हा व्हिडिओ आहे ना, मी आता इथेच संपवतो, कारण काल मला संपवता आलं नाही, काल तुमच्यासमोर येता आलं नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्याच्यानंतरचा जो व्लॉग असेल ना तो आपल्या तुर्तुक गावाचा असेल. म्हणजे हे जे तुर्तुक गाव आहे ते मी कुठे कुठे फिरतो आहे, काय काय आहे, ते मी तुम्हाला एकंदरीत या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर ह्याचा नेक्स्ट पार्ट पाहायला विसरू नका. तो प्रवास असणार आहे तुर्तुक ते नुब्रा व्हॅली. तर ह्याच्यानंतरचा प्रवाससुद्धा तुम्ही बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Ride safe.